नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, या भात खायला. कारण मी भात शिजू घातलाय बघा आता. चपात्या केल्या म्हणजे चपात्या पुरायला नाही त्या म्हणून भात थोडा घातला. तांदूळ पण भरपूर आहे इथं. भात करणं नाही काय नाही त्याच्या इथमान करण्या इथमान राहायला लागलाय. भात घातला. इकडे केली बघा मटकी भिजू घातली होती रात्री, ती भाजली, मिक्सरमधनं बारीक केली आणि आमटी केली त्याचीच, आणि चपात्या केल्या त्या बघा आज. आणि इकडे बघा पोरांचं काय चालू आहे. काय करताय?
शेंगा फुटणारी.
शेंगा फोडताय बे? आई हाय इकडं. ही महाग पाटी भरली गव्हाची, उघडीच आहे. कारण काय झालं तुम्हाला सांगते की शेडमध्ये पाणी शिरलं बघा, आणि त्यातच पोतं होतं, त्या पोत्यात होतं बघा गहू, ती वरनं पोतं भिजलं, निम निम उगवून आल्यासारखं झालं गहू. कशाला फोडताय शेंगा ग? आ
शेंगदाण्याच्या पोळी करा.
पोल्या करायच्या त्या काय काल होणार नाही तर शेंगदाणा तुम्हाला पोली करायची. शेंगदाण्याच्या पोल्या कराय खात पडते ती या.
मी एवढं केलं.
हा एकटीला पडलं का तेवढं?
एवढं.
होय आहे तर एकटी पडलं का?
एकटीनं पडल्या तिनं शेंगदाण्याच्या पोळ्या खायला. ती म्हणते मला 100 पोळ्या पाहिजे ते. मग म्हणलं
100 एक खाशील तर बघ की माझी पोळी तू.
तिला फोड तुझी तू, मग 100 खायचे ते म्हणल्यावर.
आणि दीदी कुठे गेली? दीदी नाही पडाय, दीदी पप्पाला मदत करू लागते तिकडे, आहे का नाही?
कुठल्या
मला आमच्या चुळीची फ्रॉक कशी दिसते सांगा कमेंटमध्ये.
आणि
ही फ्रॉक बघा मी सलगऱ्यात आणली होती, कपडे दुकानात जाहिरात करायला गेल्यानंतर तिथनं मी ही फ्रॉक आणली होती बघा. हिरव्या चुळीची आहे, कशी दिसते बघ म्हणा इकडं.
आणि हे आमचा गावठी मॉडेल कसा दिसतो बघा.
गावठी आहे मॉडेलवरनं कोट घातलाय, मनाचा कोट घातलाय तिनं नाईट पॅन्ट टी शर्टावर, आहे ना? कुठल्या कुठल्या केस इसरून तयार असतं तेवढा टपटिपीत. भारी वाटतंय का कुठल्या आपल्याला किचनची खुल झाली आता, आहे ना? आणू तर सारखी येते इथं. मम्मी ही काय आहे? इथं आता तू चप्पा करणार, इथं तू आता भाकरी करणार, मला विचारत होती काल. आणि येळ बरं येळा तर तिनं 10 वेळा तर विचारलं असलं असं. आणि सारखी ह्या घरातनं बाहेर आत आली, मला भुका लागले त्या, मला भाकर दे, मला चपाती दे, सारखीच अशी करते. एक घास खाया जाणू सारखं घरात येते, अजून 2-4 उड्या मारते, अजून येते पळत. आता बापून आणू खेळते तिकडं, दीदी आहे काय यांना काय तर मदत करते तिकडं. चालू आहे बघा असं काम आमचं. आमच्या मनाचं चालू आहे शेंगा फोडायला, मग नाही मना आमची, आहे ना मना ग? गुडल्या लय शांत आहे. नाही गुडल्या, गुडल्याला बोलायचं नाही का? गुडल्या गुडल्याच बोलला, मनाच बोलली नाही, मना नुसती हसते आहे नाही?
नाही बोलली की.
होय अगं बोलती अगं, मला वाटलं मनामुखीच आहे.
नाही.
बोला येतंय की का मनाला?
शेंगा लय दिवसाच्या आहेत बघा. का आमच्या आत्या होत्या का तेव्हा त्या शेंगा होत्या, ही खवट व्हायला लागल्या त्या शेंगदाणा. पसारा ही आत लावताना आईला ठीक दिसले. आई म्हणती किती दिवसाचे ठेवले त्या फोडून खाय नाव कर नाव, लगेच वापरून टाकायचं शेंगदाणाच इकाच आणताय आणि शेंगा तशाच कुचवून घालवायला लागलाय, खवाट लागायला लागल्या त्या शेंगदाण्याचं. म्हणलं फोडा तर म्हणलं बघू गुळ घालून पोळ्या तर करायचे. कर भात घातलाय, भाताला बिगल पाणी बिणी कमी जास्त कमी केलाय गॅस तर कमीच आहे. मस्त चपात्या येत्या बरं का, पण वाटतं की कमी जास्त पडून संध्याकाळचं करायला बाहेर लागलं म्हणजे उशीर बिशीर होतो, म्हणून म्हणलं भात थोडा घालावा. जेवले ते आता निमी अर्धी भांडी हो का इथं कसं ठेवलंय, पाटी आणून ठेवली भांडी ताटवा इथं मी भांडी घासायची. आता पाऊस जरा आलाय कमी, पाऊस आलाय, पाऊस पाऊस कमी आलाय बघा. ह्यांनी आहे तर तिकडं हे करतात आहे तेव्हा तिथं इथं लाकूड आहे पेपरणीचं दारातलं पिपरण काढलेलं त्याचं तोडून सुटं सुटं करून बांधावं टाकतात या. अण्णा दोघं आहे ते बघा तिकडं. इकडं आलं चमकतं, इथं गेल्यावर जरा दिसते ते.
गुजराती म्हणते का?
काय आणायचंय?
शेंगा.
शेंगा आणायचे अजून होय? आणा आणा ती पाटी भरून आण. तिथं हाय तांदळाची टिक्यापाशी आहे बघ ते. मी आता तांदूळ तिथनंच आणले ते, तांदूळ तिथनंच आणले ते. आता मी सकाळी उठले उठले आधी भांडी बाहेर काढली खरकाटी, किचन काटा पुसला, फरशी पुसली आणि नंतर ना भांडी घासली. पुसली आज फरशी बा कशी दिसते. आता काय घाण होणारच आहे म्हणा, किचन म्हणल्यानंतर येळात नाही ह्याला दोनदा बी पुसावं लागणार आहे. कसलं आणलं यांनी पुसायचं पण ती काय अजून जोडलं नाही. फार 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 पुसाय धुयाला ते बाहेरचं तेवढं येतंय बघा, धुवून पाणी जातंय उतारानं खाली, असं स्लोप केलाय त्याला. ह्यातलं पाणी काढाय केलं नाही, उंबऱ्याच्या खाली ती पायपा बिपाय घालून बुचणं लावायचं. यांनी म्हणलं नको नको नको, गोमी येते त्या म्हणलं घरात, गोमीन मुंगळण हिचून काटान का करायचं तसल्याला म्हणलं राहू दे.
पुसायला मग सगळ्याच्यातच असते, पण तुम्हाला आता नवीन आहे म्हणून कौतुक वाटतंय ना.
पुसायचं ना मग काय
मग काय तर पुसायला शेरला तसलंच असतंय सगळ्यांच्यात, पण तुम्हाला वाटतंय कौतुक.
पोच आमच्यात होतं की एक खोली एक कटापर, आमच्यात नव्हतंच ना, आम्ही वाकूनच पुसायचं त्यानं.
तुम्हाला आता मग कौतुक वाटतंय का ना त्याचं.
अजून चालू नाही केलं त्या कौतिकाला व्याज आम्ही.
<laughs>
पण ते तसलं भाऊजी म्हणत होतं काय ते चाक टाकलाय जाणार परत ते मुलकाचं महाग 4000 का 2000 म्हणायला लागली वाटतं. मग याने ते दांडक्यानं हातानं पिळायचं, ते दांडक्यानंच पुसायचं आणलंय बघा पोचा. शहरला सगळ्याच्यात असतंय की, पण गावाकडे नसतंय की, पण कौतिक वाटतंय ग.
हम्म.
आम्ही शहरला नाहीच की तसं बी आहे ना. मोना मोना आमची म्हणली मी सुद्धा पुसती म्हणली तसलं दांडक्यानं. पुसशील का फरशी?
मग आज आज मोनाच पुसायचे फरशी सगळी तुम्ही.
होय म्हणा, होय म्हणती या. दिदा म्हणती मी झाडून काढती, मला लांबडा झाडू आणून द्या. गुडा काय करते, गुडा शेंगदाणा फोडते पोळ्या खायला तेवढ्या एवढ्याच घेऊन आली जी.
मला थोडा दी.
फुटते ते वाळले तरी चका आहे ना. ह्यात शेंगा घालू नका की, ह्यात घालू नका लेकरं आहे, ह्यात घालू ते. वाटून घेते ते बघा शेंगा हो का.
माझ्या माझ्या
तेवढ्या सगळ्या पडणार का तू? हा
माझ्या अजून बॅग ठेवली घरी.
हा प्लेट गज बसणार रे. मला भीती बरं का तुझ्या शेंगदाण्यातल्या पोळ्या खायला. मला काय फोडणं झालं नाही, मी स्वयंपाक करत हे बसली तिकडं. आता जाते मी भांडी घासते, भात शिजला का तुम्ही फोडा शेंगा, मग गुळ आणायला लावून शेंगदाण्याच्या पोळ्या करू. हा तर पुढचा व्हिडिओ बघा आमचा, तुम्ही शेंगदाण्याच्या पोळ्याचा बघा म्हणा हाय ना म्हणा. आमच्या मनानं शेंगदाणा फोडलेल्या आम्ही पोळ्या करणार आहे. करतोय का कालवणाला घालते ती म्हणा, हाय का नाही म्हणा. नुसती म्हणते ती हो म्हणती म्हणा. कालवणाला कालवणाला आहे ते शेंगदाणा पण आता नाही तर शेंगदाणा कालवणाला बिनी पोळ्या खायच्या त्या आईला म्हणजे. आई पुढते येळभर बसून. चष्मा का काढला काय? जाईल घ्यायचं दुरळ डोळ्यात.
नाही जात.
काळा झालाय शेंगदाणा कसला आहे. गुडल्या गेली काय का अजून आणायला? काय गेली निष्ठून बाद झालं म्हणली असेल आता.
पाटे.
पाटी इथंच आहे, मग ती निष्ठून गेली खेळायलाच बापू संग आणू संग. हे जो का टिपकं आमचं हे पावसामुळं का पत्र पाण्याला लागलंय, पाण्यानं का पाण्याचं टिपकं पडते ते खाली, टपाटप टपाटप पडते ते. काय म्हणते त्याला, पाणी सुटल्यावर झालंय पत्र्याला गारठ्यानं. गार हवा पाटाची तर मुलकाची सुटली होती. तुमच्याकडे आहे का पाऊस चिरी चिरी का मोठा दांडगा पाऊस आहे सांगा. आमच्याकडे बघा चिरी चिरी येतोय, अजून काय लय दांडगा नाही झाला. तुमच्याकडे कसला आहे सांगा. गारठं सुटलंय का? आणि हे पावसाळा तुम्हाला भारी वाटतोय का नुकसानी पावसाळा वाटतोय सांगा. का लवकर आला ते भारी झालं सांगा कमेंट मध्ये.
गुडगुड केलं होते.
नाही तर काय खवट शेंगदाणा का आणू आणून लाड लावली इकडे, तुझी लाड लावली जाऊ कुठं नाही करत बसली होती खेळत होती.
नाही नाही तर लागले.
इकडे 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 हो हो का इकडे इकडे बघ, लाली कशी लावली जाऊ इकडे लाव.
गुडली नंबर लागले.
हो का आमच्या अनुन कसा मेकअप केलाय, हे आमची अनु आहे.
मी लावली.
आणि गुडल्या गिलती वाटतं लाल लावाय थांबली जाऊन.